नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत करते. बघा, आताच एक पत्रक आपल्याकडे आलेलं आहे, म्हणजे आज आहे बघा लक्षात घ्या 9 जानेवारी. ओके, आणि आजच्या दिवशीच हे पत्रक आलेलं आहे. ओके सर, हे कोणाकडून आहे तर नगर परिषद प्रशासन संचालनालय, ओके, त्याच्याकडून ते आलेलं आहे. सो सगळ्यात महत्वाचं, मी महत्वाच्या गोष्टी, विषय काय आहे याचा, तर राज्यातील नगर परिषद आस्थापनेतील गट क आणि गट ड रिक्त पद भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. ओके, गट क च्या आणि गट ड च्या ज्या नगर परिषदेतल्या जागा आहेत त्याच्याबाबत. ओके, आता ह्याच्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी बघा, जे मी वाचलेलं आहे, तर शासनाकडून एकूण 75,000 जागा या भरल्या जाणार होत्या, राईट. त्यापैकी भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित, गट क गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरणेबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे. लक्षात आलंय? जिल्हास्तरीय पद भरण्यासाठी त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. ओके, आता त्याच्यातलाच पुढचा मुद्दा बघा, महत्वाचे महत्वाचे मुद्दे जे माझ्या लक्षात आलेले आहेत, त्यांनी काय दिलेलं आहे, त्यांनी दोन कंपन्यांची नावं आपल्याला इथे नमूद केलेली आहेत. ओके, काय बघा, तसेच सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक जो काही आहे तो, ओके, गट कक्षेतील, हा बघा, गट ब अराजपत्रित काय म्हटलंय, तर गट ब अराजपत्रित, गट क गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी शासनाने स्पर्धा परीक्षा प्रक्रिया TCS, ION TCS consultancy आणि IBPS या कंपन्यांची निवड केलेली आहे. शासनाने नगर परिषदेच्या गट क गट ड आणि अराजपत्रित गट ब ह्याच्यासाठी, पण हे जे परिपत्रक आहे हे कशासाठी आहे, तर फक्त गट क आणि गट ड शी संबंधित आहे. ओके, उक्त शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांचे स्तरावरील वरील दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी असे नमूद करण्यात आले. ठीक आहे, क्लिअर. आता बघा, संदर्भीय इथे एवढं काही महत्वाचं नाहीये. ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की या प्रकरणाचे काय म्हटलंय, गांभीर्य लक्षात घेऊन आपण स्वतः म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे, लक्ष देऊन नगर परिषदा नगरपंचायतीमधील गट क गट ड स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत सरळ सेवेने भरावयाच्या पदसंख्या निश्चित करून घेऊन, बघा ऍड येण्याची कशी दाट संख्या शक्यता आहे. हा, तसेच प्रचलित शासन धोरणानुसार विहित पद्धतीने मागासवर्गीय कक्षाकडून आरक्षण निश्चित करण्याबाबत संबंधित नगर परिषद नगरपंचायती यांनी कार्यवाही करणे अपेक्षित आहे. ओके, त्याच्यानंतर बघा, उक्त दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी, बघा हा, करावी व त्यांचे समवेत सामंजस्य करार तात्काळ करून कार्यक्रम रूपरेषा वेळापत्रक तयार करून जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत कळवण्यात आले होते. म्हणजे ऑलरेडी त्यांना सांगण्यात होते, पण त्यानुसार काही कार्यवाही घडलेली नाही असं दिसतंय. कार्यवाहीचा अनुपालन अहवाल संचालनालयास अद्याप प्राप्त झालेला नाही, म्हणून याबाबत माननीय सह आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली 12/1/2026 म्हणजे येत्या सोमवारी परवाच्या दिवशी दुपारी 3 वाजता आढावा बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सच्या द्वारे आयोजित केलेली आहे. सदर बैठकीस आवश्यक माहितीसह व्यक्तिशः उपस्थित राहावे असं त्यांना सांगितलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, नुसते बोलतायत ऍड येत नाही, ऍड येत नाही, ऍड येत नाही. आता शासन हे पूर्णपणे हललेलं आहे आणि आता लवकरात लवकर ऍड येण्याची शक्यता राहील. सो अजूनही गाफील राहू नका. 12 तारखेला यांची मीटिंग आहे, त्यानुसार अजून काही डिटेलिंग येईल ते मी तुम्हाला अपडेट देते. पण अभ्यासामध्ये आता कमकुवतपणा दाखवू नका. गट क गट ड बद्दल आहे, लवकरच आपल्याला गट ब नगर परिषदेच्या ज्या अराजपत्रित जागा आहेत तर त्याच्याबद्दल सुद्धा काही अपडेट येतात का ते कळेल. ठीक आहे, पण सध्या एक गोष्ट क्लिअर झाली की हे गट क गट ड च्या जागा आहे या ह्याच्या मार्फत होणार आहेत. Okay, so be ready and start studying. Okay, बाकी कुठच्याही जे काही अपडेट्स येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, जय हिंद.